मिथुन राशीच्या लोकांनो सावधान, जीवनातील अकरा कटू सत्ये. मिथुन राशीच्या अकरा महत्त्वाच्या भविष्यवाण्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मिथुन राशीचा स्वभाव म्हणजे एका अदृश्य विश्वातले दोन्ही टोकं. एकीकडे चंचल बुद्धी, बोलक्या भावना, तर दुसरीकडे खोल खोल मनात दडवलेले गूढ, जे जगाला कधीच कळत नाही. लोकांना वाटतं की मिथुन व्यक्ती नेहमी आनंदी असते, विनोदी असते, पण कुणालाही माहीत नसतं की त्या हास्याच्या मागे किती प्रश्नांची गर्दी असते, किती निर्णय अपूर्ण राहतात आणि किती वेदना गूढ रूपात मनाच्या कप्प्यांमध्ये दडवलेले असतात. मिथुन व्यक्तीला सतत वाटतं की मी पुरेसा आहे का? ते नात्यांमध्ये झुलत राहतात, स्वप्नांच्या आभाळात उडतात आणि अचानक वास्तवाच्या जमिनीवर आदळतात. त्यांचं मन कधीही एका विचारावर स्थिर राहत नाही आणि हीच त्यांची ताकदही असते आणि शापही. त्यांच्या जीवनात काही कटू सत्य आहेत, ज्यांचा स्वीकार केला तर आयुष्य खुलतं, न केल्यास त्याच चक्रात अडकून आयुष्यभर स्वतःलाच ओळखण्यात खर्च होतं. हा लेख म्हणजे फक्त भविष्यवाणी नाही, हा एक आरसा आहे, ज्यात मिथुन व्यक्तींना त्यांचं अंतर्मन दिसेल, त्यांची अधुरी शांतता, त्यांचे गोंधळलेली स्वप्न आणि त्यांची निखळ सच्चाई उमगेल. आज आपण पाहणार आहोत मिथुन राशीच्या जीवनातील अकरा अशा कटू सत्यांचा उलगडा, जे कदाचित त्रासदायक वाटतील, पण हेच सत्य त्यांना स्वतःचं खऱ्या अर्थानं रूप दाखवतात. एक, तुमचं मन कधीच स्थिर राहत नाही आणि त्यामुळेच अनेक संधी हातून निघून जातात. मिथुन व्यक्तींचं मन सतत नवे विचार, कल्पना, पर्याय यामध्ये गुंतलेलं असतं. कोणताही निर्णय घेताना त्यांच्या मनात किमान तीन पर्याय सतत भिडत असतात. त्यामुळे ते हो किंवा नाही म्हणण्यात वेळ घेतात आणि हेच विलंब त्यांच्या हातून उत्तम संधी घालवतो. प्रेम, करिअर, नातं, कुठेही मनाची ही चंचलता त्यांच्या यशात अडथळा ठरते. दोन, तुम्ही सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करता, पण स्वतःच्या भावना गिळून टाकता. मिथुन लोकांना पॉप्युलर व्हायला आवडतं. ते कोणाचं मन दुखावणं टाळतात. त्यामुळे ते अनेकदा स्वतःच्या भावना लपवतात, नकार देणं टाळतात आणि जे वाटतं ते बोलत नाहीत. हळूहळू ही सवय त्यांना आतून खायला सुरुवात करते. ते हसतात, बोलतात, पण त्यांचं मन मात्र खिन्न असतं. तीन, तुमचं प्रेम बदलतं, पण मनातल्या आठवणी आयुष्यभर टिकतात. मिथुन राशीचा प्रेमात पडण्याचा वेग खूप जास्त असतो, पण नात्यांमध्ये थांबून राहण्याची ताकद कमी जाते. त्यांचं हृदय चटकन आकर्षित होतं, पण संबंधात टिकणं कठीण जातं. तरीही एकदा प्रेम झालं की त्या आठवणी त्यांना सोडत नाहीत. रात्री झोपताना, एखादं गाणं ऐकताना त्याच जुन्या नजरा, संवाद, आठवणी परत डोळ्यांसमोर येतात. चार, तुमच्यावर विश्वास ठेवणं इतरांना कठीण वाटतं, कारण तुम्ही एकाच वेळी अनेक रूपं दाखवता. मिथुन राशीच्या लोकांमध्ये द्वैध व्यक्तिमत्व असतं. ते एकाच वेळी गंभीर आणि हलकंफुलकं, प्रेमळ आणि तटस्थ, बोलकं आणि शांत असू शकतात. यामुळे अनेकजण गोंधळतात. त्यांना वाटतं की खरं रूप नेमकं कोणतं? याच शंकेमुळे मिथुन व्यक्तींवर विश्वास ठेवणं कठीण जातं आणि नाती विस्कळीत होतात. पाच, तुमचं नातं टिकवणं सोपं नाही, कारण तुम्हाला सतत नवीन तिची तहान असते.
तुमच्या मनात सतत नवीन गोष्टी शोधण्याची ओढ असते, मग ते करिअर असो की प्रेम. तुम्हाला स्थिरता कंटाळवाणी वाटते. त्यामुळे जेव्हा नात्यात ठराविक सवयी येतात, संवाद कमी होतो, तेव्हा तुम्ही दुसऱ्या दिशेने वळता. हेच तुमचं नातं तुटण्याचं मूळ कारण असतं. सहा. तुमचं जीवन म्हणजे एक भावनिक रोलर कोस्टर, कधी आनंदाचा शिखर, कधी उदासीनतेचं खालचं टोक. मिथुन लोक भावनांनी भरलेले असतात, पण ते दाखवत नाहीत. आज हसत असले तरी उद्या त्याच गोष्टींवरून त्यांना डोळे भरून येतात. स्वतःलाच समजून न घेता ते जगाला समजवण्याचा प्रयत्न करतात आणि हाच भावनिक विसंवाद त्यांना त्रास देतो. सात. तुमच्याकडे खूप मित्र असतात, पण खऱ्या संकटात सोबत राहणारे फार थोडे. तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं, त्यामुळे तुम्हाला मित्रमंडळी लवकर मिळतात. पण जेव्हा आयुष्यात खडतर काळ येतो, तेव्हा तुम्ही अनुभवता की हे फेसबुक फ्रेंड्स जीवनाच्या दुःखात काहीच उपयोगाचे नाहीत. खरे आणि नुसते साथीदारांमधला फरक तुम्हाला हळूहळू उमगत जातो आणि त्याचवेळी तुम्ही मनाने अधिक बंद होता. आठ. तुमचं हसणं हे एक मुखवटा असतं, अंतर्मनात मात्र झगडा सुरू असतो. तुम्ही अनेकदा हसतात, मजा करतात, दुसऱ्यांना हसवतात, पण खरं तर तुमचं मन आतून रडत असतं. मला कोणी समजून घेतं का हा प्रश्न तुमचं हृदय पोखरत राहतं आणि त्याचवेळी तुम्ही तो चेहऱ्यावर दाखवत नाही. हसणं हे तुमचं कवच बनतं, पण ते कवच खूपच नाजूक असतं. नऊ. तुमचं भविष्य चमकतं, पण संघर्षांनी भरलेलं असतं. मिथुन राशीचे लोक अतिशय हुशार, कल्पनाशील आणि प्रतिभावान असतात. त्यामुळे त्यांच्या भविष्यात यश असतं, पण सहज मिळत नाही. ते यश म्हणजे संघर्ष, विश्वासघात, नकार, अपयश यांचा एक मोठं पर्व पार करून मिळतं. हे कटुसत्य स्वीकारणं म्हणजे आयुष्यातल्या प्रत्येक चढउताराला सामोरे जाण्याची तयारी ठेवणं. दहा. तुमचं मन कुणालाही समजत नाही, त्यामुळे तुम्ही अनेकदा स्वतःलाच परका वाटता. मिथुन व्यक्तींचं अंतर्मन हे गुंतागुंतीचं असतं. त्यांचं बोलणं वेगळं, विचार वेगळे आणि भावना अजून वेगळ्या दिशेने असतात. त्यामुळे इतरांना त्यांचं मन समजणं अशक्यच असतं. या गैरसमजुतीमुळे ते अनेकदा एकटे पडतात आणि त्यांना वाटतं की कोणी मला समजून घेत नाही. हे फार खोलवर गेलेले एकाकीपण असतं. तोपर्यंत शांती मिळत नाही, जोपर्यंत ते स्वतःला नकळत धारण केलेल्या मुखवट्यांपासून मुक्त करत नाहीत. विशेष ज्योतिषीय निरीक्षण. बुधग्रहाच्या उलथापालथीच्या काळात मिथुन राशीचा मानसिक गोंधळ प्रचंड वाढतो. शनी आणि राहूच्या दृष्टीने प्रभावित मिथुन लोक खूप जास्त मानसिक संघर्ष, प्रेमात फसवणूक आणि स्वप्नभंग अनुभवतात. दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट महिन्यात बुध शनी सूर्याच्या त्रिकोण योगामुळे मिथुन लोकांनी नाती, गुंतवणूक, करिअर निर्णय यामध्ये फारच सावध राहावं. विशिष्ट उपाय. बुधग्रह शांतीसाठी बुधवारच्या दिवशी गाईला हिरवा चारा द्या. नारायण कवच रोज सकाळी ऐका किंवा पठण करा. मुहरा किंवा पाचमुखी रुद्राक्ष धारण करा, तुमच्या विचारांना स्थिरता मिळेल. ब्रह्मांडाशी नातं जोडवा. एकटा वाटल्यास ध्यान, प्राणायाम सुरू करा. हे तुमचं खरं रूप तुम्हालाच उलगडून दाखवेल. शनीच्या प्रभावासाठी शनिवारी काळ्या वस्त्रांमध्ये एखाद्या गरीबाला अन्नदान करा.
मिथुन राशीचा प्रवास हा एखाद्या द्वंद्व युद्धासारखा असतो. एकाच वेळी अनेक विचार, अनेक भावना आणि अनेक दिशांनी खेचणारी तीव्रता. त्यांच्या जीवनातली ही अकरा कटू सत्ये फक्त यादी नाहीत, ती त्यांच्या रोजच्या जगण्यातल्या अदृश्य व्रणांची साक्ष आहेत. ते बुद्धिमान असतात, पण बुद्धीमुळेच अनेकदा हृदय झाकलं जातं. ते बोलके असतात, पण स्वतःची भावना स्पष्टपणे व्यक्त करण्यात कधी अपयशी ठरतात. ते प्रेम देतात, पण त्यांना सतत प्रेमाची शंका वाटते. ते जगाला हसवतात, पण स्वतः मात्र एकाकी हसत राहतात. या राशीचा आंतरिक संघर्ष म्हणजे स्वतःला शोधण्याचा अखंड प्रवास. या सत्यांचा स्वीकार केल्याशिवाय ते व्यक्ती स्वतःला पूर्णपणे समजू शकत नाहीत आणि हेच त्यांचं दुःख आहे, पण हेच त्यांच्या मोक्षाचंही बीज आहे. जीवनात सातत्य, स्वतःशी प्रामाणिकपणा आणि मनाची स्थिरता हे गुण त्यांनी जोपासले तर त्यांचं आयुष्य केवळ तेजस्वी नव्हे, तर आत्मिकदृष्ट्या शांततादायक होऊ शकतं. हे सत्य स्वीकारणं म्हणजे स्वतःकडे डोळसपणे पाहणं. आणि जेव्हा मिथुन व्यक्ती स्वतःच्या गोंधळलेल्या विश्वाला शांततेची दिशा देतात, तेव्हा ते इतरांसाठी प्रकाशस्तंभ ठरतात. शेवटी हे लक्षात ठेवा की मिथुन राशीचा संघर्ष त्याच्या दुर्गुणांमुळे नसतो, तर त्याच्या अतिशय प्रगल्भ, बहुआयामी आणि गुंतागुंतीच्या मनोविश्वामुळे असतो. ते जर या सत्यांकडे पळून न जाता डोळ्यात डोळे घालून पाहू लागले, तर आयुष्य त्यांना पुन्हा एकदा प्रेम, यश आणि शांततेच्या दिशेने नेऊ शकतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.